अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू या दैवी संदेशापर्यंत पोचला आहेस तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. हो बाळा, कारण या संदेशापर्यंत पोचणे म्हणजे फक्त योगायोग नाही, तर तुझे भाग्य बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये आता चमत्कार होणार आहे आणि हेच अद्भुत चमत्कार या संदेशामार्फत तुला पाहावयास मिळणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता जो काही त्रास, दुःख, यातना आजपर्यंत सहन करून झाले आहेत बाळा, यापुढे नाही. यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये सर्व तुला तुझ्या मनाप्रमाणे प्राप्त होणार आहे. मग ते तुझे एखादे खूप मोठे स्वप्न असेल, ते तुझी एखादी मनातील योजना असेल किंवा तुझ्या कुटुंबातील एखादे खूप मोठे स्वप्न असेल. हो बाळा, जे काही तुझ्या मनामध्ये आहे, जे काही तू प्रयत्न करूनही, कष्ट करूनही प्राप्त करू शकला नाही, पण आता ते सर्व काही तुला देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, तयार राहा हे सर्व आनंदाने घेण्यासाठी, कारण आपल्या आयुष्यामध्ये ज्या शत्रूने तुला खूप आजपर्यंत त्रास दिला आहे, संकट तुझ्यासमोर उभी केली आहेत, तुला खूप काही त्रासातून जावे लागले आहे बाळा, हे सर्व प्रारब्ध, हे सर्व कर्म आता तुझ्या शत्रूंसमोर फिरले आहे. तू चिंता करू नको, कारण चिंता ही तुला चितेप्रमाणे पोखरून राहत आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आता एक नवीन सुरुवात, आता एक नवीन दरवाजा, आता एक नवीन संधी तुझ्यासमोर हे सर्व काही प्राप्त होत आहे. तेव्हा या संधीचे सोने करायला घे, कारण वेळ कोणासाठी थांबत नाही. बाळा, जर तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत तुझी वेळ सर्व काही संकटाने, दुःखाने आणि खूप काही सहन करून गेली आहे, तर यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये जो सोनेरी पहाट तुझ्यासमोर आहे, जो सुंदर वर्तमान काळ तुझ्यासमोर उभा आहे, तेव्हा बाळा, या संधीचे सोने केल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही समाधान, सुख, यश प्राप्त होणार आहे. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने माझी निरपेक्ष भक्ती तर केली आहे, माझे अखंड नामस्मरण त्याच्या मुखात खूप काही दिवस चालू आहे. पण बाळा, तुझ्या मनातील वेदना, दुःख तू कोणासमोरही सांगू शकत नाहीस. पण चिंता करू नको, तू काहीही न सांगता आम्ही सर्व काही जाणत असतो.
आणि याच तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या आमच्यावरती असलेल्या प्रचंड विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे आणि या संदेशामार्फत तुला सर्व काही ती गुपिते समजणार आहेत. हो बाळा, असे काही दिव्य संदेश तुझ्यासमोर जर येत आहेत तर हा योगायोग नाही. तू खूप काही चांगल्या कर्माचे केलेले हे फळ आहे. कारण आजपर्यंत तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण अपुऱ्या राहिल्या आहेत. आता त्याच पूर्ण होण्यासाठी हा सुंदर काळ तुझ्यासमोर आहे. हीच ती योग्य वेळ आहे जे तुला सर्व काही मनाप्रमाणे प्राप्त करून देणार आहे. बाळा, आता खूप उंची तू गाठणार आहेस. तुझ्या आयुष्यामध्ये तुझे यश तुझी वाट पाहत आहे. तेव्हा बाळा, निसंकोचपणे निशंक मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला समजेल की स्वामी माऊलीने मला सांगितलेल्या संधीचे मी सोने केल्यानंतर आज माझ्या आयुष्यात काय परिणाम मला दिसत आहेत. बाळा, जे तू मागितले नाहीस ते सुद्धा तुला देण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. हा संदेश तुझे जीवन बदलणार आहे. हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार घडवणार आहे. हा संदेश तुझे भाग्य जागवण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे असे समज. स्वामी म्हणतात, बाळा, आता यश काही अंतरावरच तुझी वाट पाहत आहे, तेव्हा माघार घेऊ नकोस. मनामधील जिद्द, आत्मविश्वास आणि संयम ढळू न देता निशंक मनाने सर्व काही कार्य करायला सुरुवात कर आणि प्रत्येक कार्यामध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस तुझ्या वाट्याला येणार आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, हा आनंदाचा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे, तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.